सोमवारी सात जुलैला सांगलीतून एक धक्कादायक बातमी समोर आली होती. सांगलीतील करगणी येथील दहावीत शिकणाऱ्या एका मुलीनं राहत्या घरात लोखंडी अँगलला गळफास घेऊन आत्महत्या केली होती. सायली असं या मुलीचं नाव असून ती गावातील शाळेत शिकत होती. या घटनेनंतर संपूर्ण गावात संशयाचं वातावरण निर्माण झालं होतं. सायलीने आत्महत्या का केली असावी, तिने कोणासोबत अनैतिक संबंध असतील का, असे तर्कवितर्क लावले जात होते. पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर मात्र या घटनेनं वेगळंच वळण घेतलंय. पोलिसांच्या प्राथमिक माहितीनुसार गावातील काही मुलांनी या सायलीचा लैंगिक छळ केला होता आणि तिचा एक व्हिडिओ रेकॉर्ड करून तो व्हायरल करण्याची धमकीही दिली होती. मुलीनं आत्महत्येच्या आधीच्या रात्री तिच्या घरच्यांना त्याबद्दल सांगितलं होतं, पण ते काही तोडगा काढतील त्याआधीच सायलीने भीतीपोटी गळफास घेत स्वतःला संपवून घेतलं. पोलिसांच्या रडारवर असलेल्या चार आरोपीपैकी राजू विठ्ठल गेंड याला पोलिसांनी अटक केली आहे. पण राजूनं हे पहिल्यांदा केलंय असं नसून मुलींचा छळ करणे हा त्याचा धंदाच झाला होता. त्याने आधीही अनेक महिलांचा छळ केला असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. तर काय आहे हे प्रकरण? राजू गेंड हा महिलांना कशा प्रकारे जाळ्यात ओढून त्यांचा छळ करायचा, तो हा धंदा कसा चालवत होता आणि त्याचे बाकीचे साथीदार कोण आहेत, पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सात जुलैला घडलेल्या घटनेची पार्श्वभूमी अशी आहे की सायली ही तिच्या आई वडिलांसोबत करगणी गावात राहत होती. तिचं घर हे गावापासून काही अंतरावर शेतात होतं, त्यामुळे तिला रोज शाळेत जाण्यासाठी मोठं अंतर पार करावं लागत होतं. गावातील माध्यमिक शाळेत ती दहावीत शिकत होती. या शाळेच्याच बाजूला राजू गेंड या तरुणाची बेकरी होती. शाळेच्या सुट्टीत अनेक मुलं मुली त्याच्या बेकरीतून खाण्यासाठी वस्तूंची खरेदी करत असतात. बेकरीच्याच बाजूला गावातील बस स्थानकही आहे. तिथेही बाहेरगावी शाळेत जाणारे मुलं मुली थांबत होते. एक दिवशी सायली शाळेत जात असताना राजू आणि त्याच्या मित्रांनी तिला रस्त्यातच अडवलं आणि तिला मानसिक त्रास देऊ लागले. राजूने तिच्याकडे शरीर सुखाची मागणी देखील केली, पण तिने ती धुडकावून लावली आणि शाळेत जाऊन बसली. हे असं दोन दिवसांपासून होत होतं. सायली शाळेत जाण्यासाठी घरातून बाहेर पडली की तिला रस्त्यात अडवून तिच्यावर दबाव आणला जात होता. तिच्या घरी फोन करून तिला मानसिक त्रास दिला जात होता, पण ती राजू आणि त्याच्या मित्रांना थारा लागू देत नव्हती. मात्र एका दिवशी या नराधमांनी मर्यादाच ओलांडली आणि सायलीला जबरदस्तीने गावातील एका खोलीत घेऊन गेले. तिथं या नराधमांनी तिच्यावर अत्याचार केला आणि तिला रस्त्यावर सोडून दिलं. सायली संध्याकाळी घरी आली तेव्हा तिने घडलेली सगळी घटना वडिलांना सांगितली. शाळेत जाताना काही मुलं त्रास देत असल्याचं तिने वडिलांना सांगितलं होतं, पण रात्रीची वेळ असल्यामुळे वडिलांनी सकाळी पोलिसात तक्रार करू सांगून तिला झोपायला पाठवलं. मात्र सकाळी पोलीस ठाण्यात जाण्याआधी सायलीने टोकाचं पाऊल उचललं आणि गळफास घेत स्वतःचं आयुष्य संपवलं.
या घटनेनंतर संपूर्ण गावात संतापाचं वातावरण निर्माण झालं. सायलीच्या वडिलांनी सरळ आटपाडी पोलीस ठाणं गाठलं आणि मुलीवर झालेल्या अत्याचाराची तक्रार दाखल केली. मात्र पोलिसांनी त्यांची तक्रार दाखल करून घेण्यास डामडोल केली. तेव्हा करगणीच्या गावकऱ्यांनी थेट पोलीस स्टेशन समोरच धरणे आंदोलन केलं. याच दरम्यान गावकऱ्यांनी राजू गेंड आणि त्याचा मित्र रामदास गायकवाड याला बेदम चोप दिला. मात्र या घटनेत आणखीन दोन जण सहभागी होते जे फरार झाले आहेत. एक रोहित सर्जेराव खरात आणि दुसरा अनिल नाना काळे. या चौघांनी मिळून सायलीवर शारीरिक आणि मानसिक अत्याचार केला होता. पोलिसांनी या चौघांनाही अटक करावी आणि त्यांना शिक्षा करावी म्हणून गावकऱ्यांनी पोलीस स्टेशन समोर आंदोलन केलं होतं. दोन दिवसाच्या विलंबानंतर अखेर आटपाडी पोलिसांनी या चौघांविरोधात गुन्हा दाखल करून घेतला. पण जेव्हा पोलिसांनी या चौघांचा तपास सुरू केला तेव्हा या प्रकरणातून आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली. या चौघांनी याआधीही अनेक महिलांचं आणि मुलींचं शोषण केलं असल्याचं पोलिसांना समजलं. जेव्हा पोलिसांनी राजू गेंड याच्या मोबाईलचा तपास केला तेव्हा त्यांना त्या मोबाईलमध्ये अनेक महिलांसोबत जबरदस्ती केल्याचे व्हिडिओ सापडले. हे चौघे जण महिलांना गोड गोड बोलून आपल्या जाळ्यात ओढायचे आणि त्यांच्यासोबत शरीर संबंध प्रस्थापित करायचे. त्याचा एक व्हिडिओ देखील ते रेकॉर्ड करून ठेवायचे. या व्हिडिओचा वापर ते महिलांना ब्लॅकमेल करण्यासाठी आणि कुठेही तोंड न उघडण्यासाठी करत होते. राजू गेंड हा रॅकेटचा मुख्य सूत्रधार होता. तो आपल्या बेकरीत खरेदीला आलेल्या महिलांसोबत, मुलींसोबत आधी मैत्रीचे संबंध निर्माण करायचा. त्यानंतर त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढायचा आणि त्यांना बेकरीच्या पाठीमागे रिकाम्या खोलीत घेऊन जायचा. तिथे हे चौघे जण त्यांच्यावर अत्याचार करून त्याचा व्हिडिओ करायचे. राजूने तर शेजारीच असलेल्या एका I C I C I बँकेच्या वरच्या मजल्यावरही एक खोली भाड्याने घेतली होती, ज्या ठिकाणाहून तो हे सगळं रॅकेट चालवायचा. हे सगळं प्रकरण उघड झाल्याने गावात संतापाचं वातावरण तयार झालंय. अल्पवयीन मुलीला फूस लावून तिचे व्हिडिओ चित्रीकरण करत तिचे लैंगिक शोषण करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल मंगळवारी संपूर्ण करगणी गावामध्ये सर्व दुकाने व व्यवहार बंद करून निषेध व्यक्त करण्यात आला होता. त्याचबरोबर आटपाडी पोलीस ठाण्यात या चारही नराधमांच्या विरोधात बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. राजू विठ्ठल गेंड आणि रामदास गायकवाड हे दोघं पोलीस कोठडीत असून बाकीचे दोघं फरार झाले आहेत. सध्या पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दरम्यान या घटनेनं पुन्हा एकदा मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न समोर आला आहे. येत्या काळात या नराधमांवर नक्की कठोर कारवाई केली जाईल. बाकी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? मुलींना शाळेत पाठवताना कोणती सुरक्षा घेणं गरजेचं आहे हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.